हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे आज मी गेलो तो म्हणजे डोंबिवलीला. म्हणजे आता हा व्हिडिओ बऱ्याच दिवसानंतर येतो आहे. हा म्हणजे अक्षय तृतीयेच्या आधी आदल्या दिवशीच हा मी माठ खरेदी केला होता. तर आता मी डोंबिवलीला आलो होतो माझ्या मित्रांसोबत. तर डोंबिवलीला ना बरेच जण म्हणजे मी बरेच असे व्हिडिओ बघितले की खूप छान छान असे मस्त माठं भेटतात डोंबिवलीला. तर हा जो आहे ना हा स्टेशनपासूनचाच एरिया आहे. म्हणजे स्टेशनवरनं जो वेस्टला जाण्यासाठी जो ब्रिज लागतो तर तो तो ब्रिज आहे. तर मी पाण्याचा माठ घ्यायला जाणार होतो डोंबिवली वेस्टला, जे विष्णुनगरचं पोलीस स्टेशन आहे. पुढे पुढे तुम्हाला जसं जसं मी दाखवत जाईन ना तसं तसं पुढे पुढे आहे. तर पुढे विष्णुनगरचा म्हणून आहे, तर तिकडे विष्णुनगर आहे. तर तिथे पाण्याची माठं खूप छान रिजनेबल रेट्समध्ये भेटतात आणि खूप जसा जसं मला हवा होता ना अगदी तशाच्या तसा पाण्याचं माठ मिळालं. तर ह्याच्या आधीसुद्धा एक मी पाण्याचं माठ चं व्हिडिओ केला होता. म्हणजे व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केला होता पाण्याच्या माठाचा, की त्याला कसं सीझन करायचं किंवा काय काय करायचं. तर ह्या सर्व गोष्टी तुमच्या सर्वांसोबत मी आधीच शेअर केल्या होत्या. तर पुन्हा एकदा मी नवीन माठ घ्यायला आलो आहे, काही कारणांमुळे तो दुभंगला. तर इथे डोंबिवलीला ना असं छान छान मस्त गजरे, फुलं, म्हणजे जसं माझ्या एरियामध्ये पण असं अगदी तशाच्या तसं एकदम छान मस्त मला इथे भारी म्हणजे फुलं बिलं पण खूप छान भेटत होते तिथे. तर त्याच्यानंतर मी आलो इथे विष्णुनगरच्या इथे, तुम्हाला ॲड्रेस पुढे दिसेलच. तर विष्णुनगरच्या इकडे मी आलो आणि तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड्रेस देईन. तर विष्णुनगरच्या इथे हे माठवाल्या ताई बसतात आणि खूप छान छान माठ आहेत. म्हणजे त्यांच्याकडे कुंड्यासुद्धा होत्या, त्याच्यानंतर असे रंगीबेरंगी माठं होती, त्याच्यानंतर लाल मातीचे माठ होते, काळ्या मातीचे माठ होते. तर बरेच प्रकारचे यांच्याकडे माठं उपलब्ध आहेत. जर तुम्ही आलात ना तर तुम्ही नक्की यांना विचारा. खूप छान छान क्वालिटीमध्ये आणि मला तर प्रचंड आवडले. आणि माठाचे स्टँडसुद्धा इथे अवेलेबल होते बरं का. असं नाही की माठाचे स्टँड नाही आहेत वगैरे, माठाचे स्टँडसुद्धा यांच्याकडे होते. मातीच्या कुंड्या होत्या, रंगेबिरंगे छान छान अशी माठं होती. आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे, लाल माठापेक्षा आपल्याला काळं माठ खूप छान असतं, तर म्हणून मी काळं माठच यावेळेस घेतलं. कारण जर आधीचं माठ होतं ते माझं रंगेबिरंगी होतं छान. तर मी इथे तुम्हाला सांगत होतो की हे कितीला कसं काय मिळालं आहे, तर ते तुम्हाला मी पुढेसुद्धा सांगेनच. आणि इथे सांगतो, तर त्यांनी मला 15 लिटरचा 300 रुपये चार्ज केला होता. जर तुम्ही तुमच्या आईला वगैरे कोणातरी घेऊन गेलात ना, तिथे छान बार्गेनिंग करा. म्हणजे बार्गेनिंग तर होतेच आणि ते लोकं पहिल्याचपासून आपल्या हेवी कॉस्टच सांगतात, तर म्हणून आपल्या बार्गेनिंग इथे करावंच लागतं. तर त्यांनी सांगताना आम्हाला 300 रुपयाला सांगितला, पण मग त्यांनी मला 250ला दिला. जर तुम्ही अजून कोणातरी मोठ्यांना घेऊन जात असाल तर अजून ह्यामध्ये ते कमी करतील. आणि माठाचं स्टँडसुद्धा 60 रुपये 50 रुपये अशा रेंजमध्ये होते, तर तुम्ही ते सुद्धा इथे घेऊ शकता. तर इथे मी माझ्या मित्राला विचारत होतो हा कसा आहे वगैरे, बरोबर आहे का. तर मला हा माठ आवडला आणि बऱ्यापैकी मोठा माठ आहे. म्हणजे आमच्या घरात तर कमीत कमी 2 ते 3 दिवस हा पाणी आम्हाला आरामात पुरतं. तर माठ घेताना नेहमी त्यांच्याकडनं असं पाणी घालून चेक करून घ्यायचं, म्हणजे कुठे लिकेज नाही आहे ना, काय आहे वगैरे ते सगळं समजण्यात येतं. असं पूर्ण माठ आपण चेक करायचं, पाणी घालून घ्यायचं त्यांच्याकडनं, त्यांच्या इथे पाणी असतं. पाणी घालून घेतलं की आपल्याला दिसतं की कुठे लिकेज असेल तर पाणी पटकन बाहेर पडतं. तर अगदी या प्रकारे आपण चेक करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर काळं माठ जे जसं सीझन करायचं ते सुद्धा तुमच्या सर्वांसोबत मी पुढे शेअर केलेलं आहे.
हा माठ मी इथे घेतलाय आणि हा माठ आता मी डोंबिवलीला घेतलाय आणि हा माठ त्यांनी 300 रुपयाला मला चार्ज केला. यात किती लिटर पाणी राहतं? 15 लिटरच्या प्लस यात पाणी राहतं आणि खूप छान आहे. याचा आवाज पण तुम्ही बघू शकता, असा खणखणीत आवाज आला ना की आपला माठ पूर्ण पॅक म्हणजे पूर्ण हे झालेला असतो. तर हा काळा माठ आहे आणि काळा माठ तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चांगला असतो शरीरासाठी, तर म्हणून मी हा एक काळा माठ घेतलाय आणि हा 300 रुपये आहे. तर तुम्ही इथे काय नाही कमी करू शकता, असं काही नाही, तुम्ही इथे कमी सुद्धा करू शकता. तर हा असा सुंदर एक माठ. तर आता एवढ्या भरमसाठ ऊन आहे इथे, आता माझ्या अवतारावर जाऊ नका, माझे हात बघा कसे झालेत. आणि आता माठ त्यांनी खूप छान मला पॅक करून दिलाय आणि माझाच अट्टहास होता की मला माठ पाहिजे, तर हळूहळू माठ घेऊन जाणार आहे. आणि आता यांचा जो पत्ता आहे तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नक्की चेक करा. आणि इकडचा काय काय एरिया तुम्ही बघून घ्या. इथे ह्या बिल्डिंग्स आहेत थोडक्यामध्ये आणि हे शिवशक्ती फ्लोअर मिल म्हणून आहे. सो याच्याच पुढे दोन मिनिटं सुद्धा नाही तुम्हाला लागणार, अगदी 10-15 पावलं चालायचे, त्याच्याच पुढे येते. आणि इथे काय काय अशी छोटी मोठी दुकान आहे. तर आता मला डोंबिवलीवरनं जायचंय माझ्या घरी लालबाग.
लालबाग म्हणजे चिंचपोकळीला मला उतरावं लागेल. तर आता याला एवढं स्ट्रगल करून मी नेणार आहे, जबाबदारी.
त्याच्यानंतर मग छान असं मस्त मी माठ घेतलं आणि माठ कसं आपल्याला सीझन करायचं आहे, तो म्हणजे काळं माठ स्वच्छ घरी आलं मिठाने स्वच्छ घासून घ्यायचं. तर घासताना नॉर्मल सॉफ्ट स्क्रॉच असतो तोच वापरायचा किंवा आपली नारळाची किशी असते तो वापरायचा. आणि मग त्याच्यानंतर मिठाने त्याला स्वच्छ घासायचं जोपर्यंत त्याला काळं पाणी निघत नाही. पहिल्या वेळेस तुम्ही माठ जो लिंबाने घासायचा थोडासा, म्हणजे कुबटपणा त्याला किंवा कुबट वास येणार नाही. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 दिवस छान पाणी भरून ठेवायचं आणि चौथ्या दिवशी आपण तो छान मस्त वापरायला काढायचा. तर ते झालं. त्याच्यानंतर आज छान मस्त एक मूड झाला होता आणि मग मी ब्रेड पण घेऊन आली होती. तर मग म्हटलं की आज आपण ब्रेड बटर खाऊया. ब्रेड बटर खाण्यापेक्षा त्याच्यापेक्षा मग म्हटलं जॅम पण त्याला लावूया. तर असं छान मस्त ते एक झालं. म्हणजे तो संध्याकाळचा नाश्ता झाला चहाच्या वेळेचा. त्याच्यानंतर मग आज करणारे मी सर्वांसाठी अशी छान अशी मस्त भाजी. तर भाजी मी पहिली चिरून घेतली होती. मम्मी सगळं धुवून वगैरे सगळं करून गेली होती. तर म्हणून मग म्हटलं की आज फोडणीला घालूया भाजी आणि तुमच्या सर्वांसोबतसुद्धा मला शेअर करता येईल की मी पातीची कांद्याची भाजी कशी बनवतो. तर मी पहिल्यांदाच तुमच्या सर्वांसोबत हे शेअर करणार की मी पातीच्या कांद्याची भाजी कशी बनवतो, म्हणजे आपला जो कांद्याची पातीची जी भाजी आहे ना, तर ती मी कशी बनवतो आज हे तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. कारण पहिल्यांदाच मी तुमच्या सर्वांसोबत ही रेसिपी शेअर करतो आहे. का ह्याच्या आधी मी कधीही तुमच्या सर्वांसोबत पातीच्या कांद्याची भाजीची रेसिपी शेअर केलेली नाही, तर म्हणून आता मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करतो आहे. तर पहिलं आहे ना, छान अशी मस्त जाड बुडाची कढई घ्यायची. जाड का घ्यायची, कारण कुठलीही पाल्याची भाजी बनवा किंवा तुम्ही पातीच्या कांद्याची भाजी बनवा, नेहमी जाडच भांडं घ्यायचं, कारण आपण वाफेवर शिजवतो तर ते खालती लागतं. त्याच्यानंतर आता तेलामध्ये मी थोडंसं जिरं आणि हिंग घातलं. जिरं हिंग मला कायमस्वरूपी लागतंच आणि ते नसेल तर मला ते आवडत नाही. तर म्हणून मी नेहमी कुठलीही भाजी असो, डाळ असो, काय आमटी असो, काही असो, त्यामध्ये जिरं आणि हिंग मी वापरतच असतो. त्याच्यानंतर मग छान असं तेलात कांदा घ्यायचा. ॲडिशनल कांदा म्हणजे दुसरा कांदा ह्यामध्ये मी वापरलेला नाही. जो पातीच्या कांद्यासोबत जो कांदा येतो तोच मी इथे कांदा वापरला आहे. त्याच्यानंतर त्याला छान असं मस्त तेलामध्ये मी तोच कांदा वापरला आहे. त्याला छान भाजायचं आणि त्याच्यानंतर त्यात थोडं मीठ घालायचं. मीठ घातल्याच्यानंतर त्याला परतून घ्यायचं आणि त्यामध्ये मग टोमॅटो घालायचा. एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला होता. ही भाजी आता मी दोघा तिघा जणांसाठीच बनवत होतो, तर मग काय जास्त चिरली नव्हती. आणि पाल्याची भाजी म्हणू नका किंवा पात्याची कांद्याची भाजी म्हणू नका, तर ती थोड्या वेळाने म्हणजे जशी ती शिजत जाते तशी ती आटत जाते. पण दिसताना आपल्याला ती बऱ्यापैकी दिसते, पण नंतर ती खूप अशी कमी आटते ना, मग ती कमी दिसते. तर मग चिरतानासुद्धा तुम्हाला जशी भाजी लागते ना त्या प्रकारे तुम्ही चिरा. असं नाही की इथे मी या प्रकारे चिरले मग तुम्ही पण तशी चिरली पाहिजे असं नाही. तुम्हाला जशी वाटते तसे बारीक, पातळ, जाड जसं तुम्हाला जमते तशी. त्याच्यानंतर ह्यामध्ये तर मी मसाले काय काय घालतो ते एक चमचा मी घरगुती जो आपला मसाला असतो आपल्या घरात जो स्टोअर करतो तो घातला. त्याच्यानंतर एक मी यामध्ये गगनगिरी मसाला घातला, जो गगनगिरींचा मसाला येतो तुमच्या सर्वांसोबत जेव्हा मी पॅकेट घेऊन येईल ना तेव्हासुद्धा शेअर करेन. त्याच्यानंतर ह्यामध्ये मी घातला आहे तो म्हणजे आपला गरम मसाला. तर थोडासा असाच गरम मसाला घालायचा आणि मीठ तर आपण पहिलाच घातलं आहे आणि थोडीशी हळद घालायची आणि थोडीशी धनाजिरा पूड घालायची. तर हे जे सर्व जे मसाले मी वापरले ना ते मला प्रत्येक ह्याच्यात लागतात म्हणजे लागतातच. आणि ह्याच्यामुळे ना ह्या मसाल्यामुळे भाजी एक नंबर बनते. मी तुम्हाला खरंच सांगतो भाजी खरंच खूप छान झाली होती. थोडीशी तिखट झाली होती पण तुम्हाला जसं लागतं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचं जेणेकरून मसाले लागणार नाहीत. आणि ते झाल्याच्यानंतर यामध्ये आपली जी सगळी जी आपण भाजी चिरलेली आहे ना ती ह्यामध्ये टाकायची. आणि भाजी चिरली की त्यांना पूर्ण असं छान मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स केलात ना की पूर्ण जो मसाला आहे तो आपल्या भाजीला लागतो आणि आपली भाजी छान चविष्ट बनते. त्याच्यानंतर ह्यामध्ये ना तुम्ही थोडं ओलं खोबरं घालायचं आणि थोडंसं आपण जे आपलं कूट असतं शेंगदाण्याचं कूट तर ते थोडंसं घालायचं. त्याच्याने भाजी अजूनसुद्धा खूप टेस्टी आणि खूप छान लागते.
आणि मी ह्या पद्धतीने तुम्हाला जी भाजी दाखवली आहे ना ती मी स्वतःच्या ह्याच्याने बनवली आहे. म्हणजे अशी ह्यावेळेस मी पहिल्यांदा बनवली होती, पण भाजी इतकी छान बनली होती की तुम्हाला मी काय सांगू. तर बघा याच्यावरनं आता छान असं मस्त ना कूट घालायचं आणि कूट घातल्याच्यानंतर पाणी वगैरे काहीच नाही घालायचं, फक्त झाकण ठेवायचं, मंद आच ठेवायची आणि त्याच्यानंतर त्या मंद आचेवरतीच आपण छान भाजीला शिजवून घ्यायचं. पाणी आटलेलं दिसलं की मग आपली भाजी तयार होते. तर अगदी अशा पद्धतीने भाकरीसोबत ही भाजी खायची, एक नंबर लागते. यासोबत तुम्ही कांदासुद्धा घेऊ शकता. पण आता छान मी मस्त भाजी आणि भाकरी खाल्ली. तर अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.